जो है तीनों लोक का वासी, जिसकी सारी दुनिया दासी, जिसका डमरू है सोने की ढाल का। मैं तो।
नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Sarpamitra Bhagwan Pawar, नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील वणी येथून. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय अशोक शिंदे दिंडोरी. हे दिंडोरीपासून जवळपास पाच सहा किलोमीटर अंतरावर त्यांचं शेत आहे. त्या शेतीमध्ये त्यांचं घर आहे. तर त्या घरामध्ये बघा एक दोन घोणस जातीचे साप होते. मित्रांनो, हा म- मादी जातीचा साप पाहू शकता तुम्ही. अ, खूपच मोठा साप आहे हा. घोणस जातीचा अतिशय विषारी, नागेपेक्षाही वे- स- सहा ते आठ टक्क्यांनी जास्त विषारी असतो मित्रांनो. हा बघा, तर तो आपण त्याला कोणतीही इजा न होऊ देता व्यवस्थित पकडलेला आहे. तो आपण बरणीमध्ये व्यवस्थित टाकून दुसरा पण पकडत आहे बघा. तर मित्रांनो, असे साप दिसले त्यांच्या जवळ न जाता आपले जवळचे सर्पमित्र बोलवून त्यांना पकडून जंगलात सोडण्यास सांगा. तर एक पकडल्यानंतर हा बघा मित्रांनो, दुसरा पण लगेच घेऊन आलो. तर दुसरा पण आपण एक बरणीत टाकलेला आहे, शेजारी बरणी दिसते त्या बरणीत. तर हा पण बघा आपण व्यवस्थितपणे बरणीमध्ये टाकलेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा मित्रांनो. आणि ज्याने अजून सबस्क्राईब केलं नसेल त्याने सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा. चला मित्रांनो, आपण हा व्यवस्थित टाकल्यानंतर एका सुरक्षित जंगलात सोडण्यात जात आहे. तर मित्रांनो, हे बघा एक खूप मोठं जंगल आहे. त्या जंगलात आपण या मोकळ्या जागेत ते राहतील, वावरतील आणि किडे माकोडे उंदरं खाऊन त्यांचं व्यवस्थित पोट भरतील मित्रांनो. साप वाचवा, निसर्ग वाचवा, कारण साप हा शेतकऱ्याचा मित्रच आहे. कारण वर्षाला चारशे ते पाचशे उंदीर खाऊन असे हे साप आपल्या पोटाची खळबी भरत भरतो, म्हणून साप हा शेतकऱ्याचा मित्र समजला जातो. चला तर ते बघा व्यवस्थित सोडले आणि ते बघा किती घाईत आणि चपळाईत गेले ते बघा. चला, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Please subscribe.